मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूल लाडसावंगी येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दिनांक 15 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूल येथे भारतीय 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठवाडा पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये पूजन व ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक केदार सर यांच्या हस्ते करण्यात आले व शालेमध्ये विविध उपक्रम, देशभक्तीपर गीत, विद्यार्थ्यांचे कार्यक्रम साजरे करण्यात आले. त्याचप्रमाणे कनिष्ठ विद्यालय लाडसावंगी येथील ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी सरपंच रवींद्र पडूळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच लाडसावंगी येथील हुतात्मा स्मारक येथील पूजन व ध्वजारोहण विजय पंढरीनाथ पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक, शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.